रामराम शेतकरी मित्रांनो, कांद्याला बाजारभाव मिळेल या अपेक्षेने शेतकऱ्यांनी आपल्या चाळीमध्ये कांदे आत्तापर्यंत साठवून ठेवलेले आहेत. इथून मागचा अनुभव आहे की दसरा दिवाळीमध्ये कांद्याला बरा भाव हा मिळत असतो. परंतु मित्रांनो, यावर्षी आपण जर पाहिलं तर दसऱ्यामध्येही कांद्याला भाव मिळाला नाही. आता दिवाळी आली तरीही कांद्याच्या भावामध्ये कसलाही बदल झालेला नाही. बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये पडलेले आहेत. शेतकऱ्यांनी ज्यावेळेस कांदा काढून आपल्या चाळीमध्ये भरला त्यावेळेस जे बाजार होते ते बाजारही सध्या नाहीत. म्हणजेच शेतकऱ्यांनी कांदा भरून ठेवला, त्या कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्या कांद्यामध्ये घट झाली आणि आज दिवाळी आली तरीही कांद्याचे बाजारभाव वाढत नाहीत. खूप दयनीय अवस्था कांदा उत्पादक शेतकऱ्यांची यावर्षी झालेली आहे आणि जे शेतामध्ये पीक होतं ते पीकही गेल्या पावसामध्ये पीक त्याचंही पूर्णपणे नुकसान झालं. म्हणजेच यावर्षी शेतकऱ्यांना कसलाही फायदा आपल्या शेतीमालामधून झालेला दिसून येत नाही. मित्रांनो, अशातच सकाळपासून सोशल मीडियावर एक बातमी व्हायरल होत आहे. ती बातमी अगदी थोडक्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कांदा निर्यातदारांनी दिलेल्या माहितीनुसार म्हणजेच आता आपल्या देशातून कांदा नेमका बाहेर किती जात आहे आणि दिवाळीमध्ये कांद्याचे बाजारभाव हे कसे असू शकतात आणि जे कांदा बियाणे भारत सरकार इतर देशांना पुरवत आहे ते बियाणे पुरवल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना त्याचा कसा तोटा होणार याचीही माहिती सविस्तरपणे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला Majha Balirajaवरती जोडून राहायचं आहे, कारण अशाच महत्त्वपूर्ण बातम्या आपल्याला Majha Balirajaवरती अगदी विनामूल्य पाहावयास मिळत असतात. मित्रांनो, वळूयात आपल्या मुख्य बातमीकडे. प्रमुख कांदा उत्पादक असलेल्या महाराष्ट्र व मध्य प्रदेशात ऐन दिवाळीत कांद्याचे भाव अजून कोसळण्याची शक्यता आहे. दोन्ही राज्यातील शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणात कांद्याचा साठा हा उपलब्ध आहे. कर्नाटकातील खरीप कांद्याची काढणी आधीच सुरू झाली आहे. राजस्थान आणि गुजरातमधूनही खरीप हंगामातील कांद्याचा पुरवठा सुरू होण्याची अपेक्षा आहे. या सर्वच परिस्थितीत कांद्याचा बफर स्टॉक उपलब्ध होणार असल्याने भाव कोसळू शकतात, असे कांदा निर्यातदारांनी सांगितले. खरीप पीक उशिरा येणार. उशिराचा खरीप कांदा पीक नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात बाजारात येण्याची अपेक्षा आहे. कर्नाटकमधून नोव्हेंबर अखेरपर्यंत पुरवठा सुरू राहील. जुन्या रब्बी साठ्याची नियमित आवक आणि नवीन खरीप पीक यामुळे यावर्षी कांद्याची कमतरता भासणार नाही.
परदेशातून भारताच्या कांद्याची मागणी ही कमी आहे. सध्या उन्हाळा कांद्याला 900 ते 975 रुपये असा सर्वसाधारण भाव मिळत असल्याने कांदा उत्पादकाच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. त्यात अजून भाव कमी झाले तर कांदा बाजारात अत्यंत अवघड स्थिती होईल. दुसरीकडे परदेशातून भारताच्या कांद्याची मागणी कमी झाली आहे, ज्यामुळे निर्यातीला वाव नाही. परिणामी देशांतर्गत बाजारात कांद्याच्या भावात वाढ होण्याची शक्यता नसल्याचे कांदा निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष विकास सिंग यांनी सांगितले आहे. कांदा बियाण्याची निर्यात शेतकऱ्यांच्या मुळावर ही आहे. कांदा निर्यातदार असोसिएशनचे उपाध्यक्ष विकास सिंह यांनी केंद्र सरकारला कांदा बियाणे निर्यातीवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. बांगलादेश, श्रीलंका आणि इतर शेजारील देश भारतीय कांदा बियाण्याचा वापर करून कांद्याचे उत्पादन करत आहेत. चीन आणि पाकिस्तानसारख्या देशामध्येही भारतीय कांद्याच्या बियाण्याची मागणी वाढत आहे, जी दीर्घकाळात भारतीय शेतकऱ्यांच्या हितासाठी संकट निर्माण करू शकते. म्हणजेच मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की कांद्याचं बियाणं भारताकडून घ्यायचं आणि आपल्याकडे कांदे पिकायचे आणि भारताचा कांदा आपण घ्यायचाच नाही, असं धोरण येणाऱ्या काही दिवसामध्ये शेजारील देशाचं दिसून येत आहे. आणि त्याचमुळे निर्यातदार संघटनेने सांगितलेलं आहे की आपण जे काही कांद्याचं बियाणं निर्यात करत आहोत ते थांबवा, अशी मागणी त्यांनी सरकारकडे केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्र, मध्य प्रदेशामध्ये जुन्या कांद्याचा स्टॉक अजून बऱ्यापैकी आहे असं निर्यातदारांचं म्हणणं आहे. नवीन कांदाही थोड्या प्रमाणामध्ये बाजारात येण्याची अपेक्षा आहे. असे सगळे मिळून स्थिती जर पाहिली तर बाजारात कांद्याची आवक वाढू शकते असं त्यांचं मत आहे आणि त्यामुळे कांद्याचे बाजारभाव हे कमीच राहू शकतात असंही त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती पाहिली ती माहिती निर्यातदारांच्या म्हणण्यानुसार त्यांचं मत आहे. कांदा कधी विकायचा आहे, ठेवायचा आहे, काय करायचं आहे ते आपण आपलं ठरवायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.